नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आपल्या 5 शेळ्या विक्रीसाठी आहेत आणि त्या 5 शेळ्या आपणाला मी दाखवत आहे. चला तर हे पहा मित्रांनो, ही 1 नंबरची शेळी, हिला 3 पिल्ले आहेत, 8 दिवसाचे झालेत. ही 2 नंबरची शेळी, हिला 2 पिल्ले आहेत, 5 दिवस झालेत. ही 3 नंबरची शेळी, हिला 3 पिल्ले आहेत, खाली झालेलं 3च दिवस झालेत. ही 4 नंबरची शेळी मित्रांनो, हिला 2 पिल्ले आहेत आणि तिच्या पलीकडची लाली शेळी, तिला 2 पिल्ले आहेत. तर मित्रांनो 2 शेळ्यांना 3-3 पिल्ले आहेत, 3 शेळ्यांना 2-2 पिल्ले आहेत. तर हे आपल्या टॉप क्वालिटीच्या गावरान क्रॉसच्या मधील शेळ्या विक्रीसाठी आहेत. कुणाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करू शकता. आणि मित्रांनो आपण ह्या गामण होत्या त्यावेळेस पण व्हिडिओ टाकला होता, आता ह्या सर्व खाली झालेल्या आहेत. तर मित्रांनो आता ह्या शेळ्या आपल्याकडे विक्रीसाठी आहे, कोणाला पाहिजे असेल तर अवश्य कमेंट करा. तर चला मित्रांनो, थोडी या शेळ्यांची आपण माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो ही शेळी शिरोई क्रॉसची आहे आणि हिला प्रत्येक वेताला 3 पिल्ले होतात. आत्ता पण हिला 3 पिल्ले झालेले आहेत. तर खूप छान सुंदर शेळी आहे, दिसायला बारीक आहे, दुधाला एकच नंबर आहे आणि 3 पिल्ले प्रत्येक वेताला होतात. तर मित्रांनो हिला ह्या वेताला झालेले आहेत 2 बोकड, तिन्ही बोकडीला झालेले आहेत, पाट नाही झाली, 3 बोकड झाले तिला. आणि चला तिच्या पुढची पलीकडची शेळी ती दुसरी ती पाट आहे मित्रांनो. तर तिला एक पाट आणि एक बोकड झालेला आहे. तर खूप छान सुंदर शेळी आहे, तीसुद्धा शिरोई क्रॉसचीच आहे. तर तिलासुद्धा 3 पिल्ले होतात, दुधाला एकदम चांगली आहे. आणि पहा तिच्या पलीकडची ती मोठी शेळी, तिलासुद्धा 3 पिल्ले आहेत आणि दुधाला एकच नंबर आहे. 8 दिवसाचे पिल्ले आहेत आणि तिला प्रत्येक वेताला 3 आणि 4 असे पिल्ले होतात. तर मित्रांनो ती आता चौथ्या पाचव्यांदा खाली असेल, म्हणजे ती जास्त वयाची आहे. त्या चला तशाच तिच्या पलीकडची बघा ती जांभळी शेळी, लाल कलर आहे, तिलासुद्धा 2 पिल्ले आहेत, दोन्ही पण तिला एक पाट आणि एक बोकड आहे. आणि मित्रांनो तीसुद्धा 3 वेताची शेळी आहे, 3 ते 4 वेताची शेळी आहे. तिच्या शेजारची 3 वेताची शेळी आहे, तिलासुद्धा एक पाट आणि एक बोकड आहे. तर अशा पद्धतीने ह्या शेळ्यांची आपल्याला मी माहिती दिलेली आहे. तर बघा हे पिल्लू पळतंय, हे पिल्लू त्या पलीकडच्या शेळीचं आहे. आणि हे पहा इथे एक विठ्ठल क्रॉसचं पिल्लू खूप सुंदर झालेलं आहे बघा. आणि असेच आता तुम्हाला सर्व पिल्ले दाखवतो मी त्यांचे. तर खूप छान सुंदर असे पिल्ले आहेत. तर चला मित्रांनो, हे पहा, हे पहा, उड्या मारतात. आता शिक हे 3 दिवसाचे पिल्ले आहेत. हे दोन्ही पण 3 दिवसाचे पिल्ले आहेत आणि दोन्ही पण मेल आहे मित्रांनो. हे पहा, इकडून एक आलंय आणि हे सुद्धा मेलच आहे आणि बिट्टल क्रॉसचं आहे. तर चला अजून बाकीचे पिल्ले आपणाला मी दाखवतो. तर हे पहा, इकडे उड्या मारतात. आता दूध पिलेले आहेत आणि 3 दिवसाचेच पिल्ले आहेत, पण खूप छान सुंदर पळतात, इकडून तिकडे उड्या मारतात. तर मित्रांनो इकडे बघा, इकडे दोन त्या पाठीचेच पिल्ले आहेत बघा, खूप छान सुंदर पिल्ले आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो टॉप क्वालिटी शेळ्या आणि टॉप क्वालिटीचेच पिल्ले त्यांना झालेले आहे मित्रांनो आणि सर्व बिटल क्रॉसचे पिल्ले आहेत. तर पहा, खूप छान सुंदर उड्या मारतात, माझ्या मागे मागे फिरतात. तर बघा, तर मित्रांनो शेळ्या खात्रीशीर आहे आणि चांगल्या क्वालिटीच्या आहे. मी गामण असताना त्यांचा व्हिडिओ टाकला होता, खूप जणांनी कमेंट केल्या, पण लांब न्यायच्या असल्यामुळे आमचा तो व्यवहार होऊ शकला नाही, कारण गामण शेळ्या असल्यामुळे आणि जास्त 300-400 किलोमीटर लांब न्यायच्या म्हणल्यावर त्यांना त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे बऱ्याचशा जणांनी शेळ्या पसंत होऊनसुद्धा ह्या कारणामुळे कॅन्सल केलेल्या आहे. तर मित्रांनो आता ह्या शेळ्या सर्व खाली झालेल्या आहेत आणि सर्वांना 2-2 पिल्ले झालेत आणि पिल्लेसुद्धा खूप छान सुंदर पिल्ले आहेत, बघू शकता. आता थोडा दिवस गेलेला असल्यामुळे थोडा अंधार दिसत आहे, तरी बघू शकता खूप छान सुंदर पिल्ले आहेत. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा आणि आपण ही शेळ्या देऊ शकतो. तर मित्रांनो यांची किंमत फार जास्त आहे, कारण खाली झालेल्या असल्यामुळे आता जवळपास 8 दिवसाचे पिल्ले व्हायला आलेले आहेत. तर यांची किंमत जवळपास एका शेळीची किंमत 18 ते 19 हजार किंमत आहे. काहींना 3 पिल्ले आहेत, काहींना 2 पिल्ले आहेत. तर मित्रांनो अशा पद्धतीने यांची किंमत आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नक्की आपण संपर्क करू शकता. तर संपर्कासाठी माझा नंबर घ्या सर्वांनी, 9881601976 हा माझा नंबर आहे. या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. नक्की आपल्याला शेळ्या मिळतील, पण रेंज हीच आहे 18 ते 19, याच्यापेक्षा कमी यांचा रेट होणार नाही. तर मित्रांनो ज्यांना घ्यायचे असेल त्यांनीच गॅरंटेड फोन करा, कोणाला घ्यायचे नसेल तर त्यांनी फोन करूच नाही, निष्कारण एवढे आणि तेवढ्याला होणार नाही, कारण फायनल रेट 18 ते 19 असा रेट हा फायनल रेट आहे. तर मित्रांनो 2-2 पिल्ले सगळ्यांना लावून मिळतील. तर असो मित्रांनो, तर आता याच्यामध्ये 5 शेळ्यांचे हे जवळपास 11 पिल्ले आहेत. तर 11 पिल्लांमध्ये बोकड जास्त आहेत, पाठी मला वाटतं 1 2 3च पाठी असतील, नाहीतर सर्व बोकडच आहेत. तर खूप छान पिल्ले आहेत. बघू शकता समोरच पिल्ले उड्या मारतात, इकडून तिकडे पळतात. तर खूप छान सुंदर असे पिल्ले आहेत. तर नक्की आपण कॉन्टॅक्ट करू शकता. आणि किंमत 18 ते 19 ते 20 याच्या कमी होणार नाही. जशी शेळी असेल तशी तिची किंमत लागली जाईल, तरी याच्या कमी किंमत होणार नाही. तर कोणाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. पुन्हा एकदा शेळ्या तुम्हाला दाखवतो मित्रांनो, बघू शकता खूप छान सुंदर शेळ्या आहेत. तर मित्रांनो 18 ते 19 हजार किंमत का ते पण मी तुम्हाला सांगतो. कारण एका शेळीला 3 पिल्ले झालेले आहेत मित्रांनो. आणि आता हे पिल्लं 3 महिने जरी सांभाळले पार गेलं मेलं तरी 6-7 हजारांनी पिल्लू जातं 3 महिन्याचं. मी म्हणतो 6 हजारांनी जाऊ द्या तरी साईक साई सायदुंबारान सायत्रिक 18, म्हणजे 18,000 रुपये 3 महिन्यात तुमचे पिल्लांचेच वसूल होणार आहे. शेळी तुम्हाला 0 रुपयात भेटत आहे, त्याच्यामुळे एवढी किंमत आहे. आलं का लक्षात? 18,000 रुपये शेळीची, 19,000 रुपये 20,000ची किंमत आहे. तर त्या शेळीचे पिल्ले 6 हजारांनी 3 महिन्याचे झाले तरी ते तेच पिल्लेच तेवढ्याला जातात. आणि मग खाली फक्त तुम्हाला सांगतो, तुम्हाला शेळी 1000-2 हजाराला जर पडत असेल तर मित्रांनो शेळी घ्यायला काहीच हरकत नाही. मित्रांनो खूप सुंदर शेळ्या आहेत. तर असो ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओमध्ये भरपूर काही सांगण्यासारखं आहे, पण मी जास्त व्हिडिओ न लांबवता इथेच व्हिडिओ थांबवतो. ज्या शेळ्यांना 2 पिल्ले आहे त्यांचेसुद्धा पिल्ले मित्रांनो 17-18 हजारापर्यंत जातात, कारण 8-8, 9-9 हजारला मी स्वतः पिल्ले विकलेले आहेत. तरी पण मी एवढी रेट न सांगता, एवढ्या किंमत पिल्लांची आता न करता, तरी 6 हजारांनी आपलं सिंपल जरी पिल्लू पकडलं तरी 3, 3.5, 4 महिन्याच्या आतमध्ये ते पिल्लू मित्रांनो ह्या किमतीला जाते, 7 ते 8 हजाराला जाते. तर आपण 6 हजाराला 7 हजाराला जरी पकडलं तरी 7 दुने 2 पिल्लांचे 14,000 आणि शेळी समजा 17-18 हजाराला घेतली तर फक्त 5-6, 4-5 हजाराला आपल्याला शेळी ती पडते. तर मित्रांनो अशा पद्धतीचं ते गणित आहे. त्याच्यामुळे अशी मी रेंज सांगितलेली 18 ते 19 हजार, याच्यापेक्षा आपल्याला कमी रेटमध्ये शेळी मिळू शकत नाही, मिळणार पण नाही. तर ज्यांना पाहिजे असेल त्यांनीच हा कॉल करायचा आहे. ज्यांना 18च्या वाटत असेल की 18च्या आत म्हणजे आम्हाला ही शेळी हवी आहे त्यांनी कॉल करू नये. तर एवढंच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो. तर मित्रांनो माझा व्हिडिओ आपण दररोज आवर्जून पाहता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. तर आपण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. आणि इथेच व्हिडिओ मी समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.